नमस्कार मित्रांनो, जर आपली अ, कोणती पण वस्तू जर नवीन आपली आणली ना घरा का आपली जी काय आदिवासी समाजामध्ये जी काय परंपरा आहे, पहिले आरती वगैरे काढू, पहिले अ, नारळ वगैरे फोडून घेऊ, ते पद्धतीच्या आपण या अ, गाडी अ, घरी आणून आपले हार वगैरे लावून आणि जे काय आपले अ, समाजामध्ये जे काय नारळ वगैरे सिंदूर वगैरे करतात तसं आपण पूजा वगैरे अ, करत आहोत. आणि तुम्ही कंटिन्यू नागा आणि जे काही घरा वगैरे आणून गाडी ना कसं अ, पूजा वगैरे करतात ते थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, खूप दिवसापासून आपली गाडीची वाट बघत होतं. तर आज आपण अ, नऊ दोन हजार चोवीस आजच्या दिवसाला आपण गाडी घरापर्यंत आपली आली आहे आणि यो व्हिडिओ तुम्हाला आशिष गडक याची चॅनलला दाखवणार आहे. तर तुम्ही सगळं माझे व्हिडिओची वाट बघत होते, गाडी कधी येईल, गाडी कधी येईल.
नाही मी केला.
आज तुम्ही नक्कीच बघा.
माझ्यात नाही आला.
व्हिडिओ आवडला लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा आणि जो सबस्क्राईब करायचं असेल ते सबस्क्राईब सुद्धा करा. आणि पार्टी भीमबाईवर तिथं आहे, तुम्ही तिथं पण या, तुम्हाला पण पार्टी देतो.
एसी ऑटो बंद कर दे.
धन्यवाद.
एसी ऑटो बंद केली.